अध्यक्ष मोदय जे आपले होमगार्ड जे आहेत त्या संघटनेचे अध्यक्ष मोदय आंदोलन चालू अध्यक्ष आहे आणि होमगार्ड असे आहेत की ते आपल्या कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी गृह विभागाला वेळोवेळी मदत करतात अध्यक्ष मोदय तुटपुंज्या मानधनामध्ये मदत करतात रात्र दिवस आपल्या कायदा सुव्यवस्थेसाठी सण असो काही असो त्यांची ड्युटी लावणार अध्यक्ष मोदय एकोणीसशे शेहेचाळीस पासून सगळ्यात जुनी संघटना ही होमगार्डची अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात परंतु त्यानंतर आलेल्या बाकी म्हणजे पोलीस पाटील असतील ग्राम बाकीच्या जे जे काय आहेत त्या सगळ्यांचं मानधन अध्यक्ष मोदय मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलं होमगार्ड यांना अध्यक्ष मोदय अतिशय काम करावं लागतं माझी विनंती अध्यक्ष महोदय आणि आपल्या मार्फत आपण शासनाला अध्यक्ष महोदय मंत्र्यांना त्या आझाद मैदानावर पाठवून जे होमगार्ड आपल्या कायद्याचे अतिशय महत्वाचे आहेत त्यांचं अध्यक्ष महोदय मानधन वाढवण्यासाठी त्यांना काहीतरी आपण मानधन वाढून द्यावं त्यासाठी शासनाने दखल घेऊन त्या मोर्चाची दखल घ्यावी आंदोलनाची अशी माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती अध्यक्ष